नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सी सी आयकडून कापूस खरेदी चांगल्या प्रकारे सुरू आहे आणि त्यामध्ये कापसाला एक चांगल्या प्रकारे बाजारभाव देखील मिळत आहे आणि अजून कापूस बाजारभावामध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला कशा प्रकारे बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला आहात आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू, आवक झालेले चार हजार एकशे ऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सात हजार तीनशे शहाण्णव, कमाल दर मिळतोय सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार चारशे तेहतीस रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली तीन हजार दोनशे शहाण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार तीनशे एकतीस, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती अकोट, आवक झालेली अकराशे चाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती दर्यापूर, आवक झालेली तीनशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक झालेली दोन हजार चारशे तीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे एकसष्ट रुपये. बाजार समिती अमरावती, आवक झालेले पंचावन्न क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे पंचवीस रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. आज सध्याच्या स्थितीला तुमच्या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव चालू आहे हे व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट तुमच्या नावासहित घेऊ. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.